तिने काय वाईट केलं तुमच इतके तिच्याशी काय चुकलेले मुलगी आहे हे चुकलेलं का माणूस म्हणून या धरती मातेवर जन्म घेतला हे चुकलं काय चुकलेलं नेमकं तिच तिला तरी काय माहितो की या धरती मातेच्या पोटी तुमच्यासारखी की घाण किडे पण जन्माला येतात जे किडे धरती मातेचा पण मान ठेवत नाही ते एक स्त्रीचा तरी कसा मान ठेवणार ते विसरून गेले त्यांनी जन्म घेतला ती पण एक स्त्रीच आहे त्या स्त्रीला पण आज लाज वाटली असावी कि मी कुठल्या राक्षसाला जन्म दिला कुठल्या राक्षसाला लहानाचे मोठे केले जो मुलगा परक्या स्त्रीचा मान ठेवत नाही तो आपल्या आईचा तरी कसा मान ठेवणार असला तरी त्याला इतके कळत नाही का कि ती परकी स्त्री पण कोणाची तरी आई मुलगी ताई असेल इतके समजत नाही का या मुलांना बोलत्या जनावरांना काय दोष असतो तिचा हा दोष आहे का ती आपल्या घरासाठी आपल्या कुटुंबासाठी चार पैसे कमावते स्वतःचे स्वाभिमानासाठी झडते स्वतःच्या हिमतीवर स्वतःच किंवा हा दोष आहे कि ती शिकते तुमच्या पुढे जाते यश मिळवते तुमच्या पेक्षा पण जास्त कमावते कि हा दोष आहे कि ती घराच्या बाहेर पडते काय दोष आहे तिचा तुमच्या सारखे किडे आहे म्हणून ती कधी कधी बाहेर पडायला पण घाबरते पण आता ती प्रत्येक स्त्री लढणार आपल्या स्वतःसाठी लढणार त्या प्रत्येक स्त्रीसाठी लढणार काली माच रूप आहे ती ते रूप आता ती धारण करणार आणि त्या प्रत्येक किड्याला त्याची जागा दाखवणार व त्याचा नाश करणार ती लढेल ती झडेल